नवरात्रीच्या 9 दिवसात करा स्त्री व पुरुषांनी दुर्मिळ 20 तोडगे. पहिला तोडगा, पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षा बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये आणून ठेवा. 2. तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडे खोबरे घ्या. वरून झाकणासारखे थोडे कापून घ्या. त्यात साखर भरून झाकण ठेवा. नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळेल. 3. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुखसमृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या. ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा. यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. शुक्रवारी स्वयंपाकात वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य किंवा शेवया, रवा, तांदूळ, मखाना यापैकी कोणताही पदार्थ वापरून तुम्ही खीर बनवू शकता. हा पदार्थ नैवेद्य देवीला दाखवल्यावर एखाद्या सवाष्ण स्त्रीला एक किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचे शुभाशीर्वाद लाभतील. 4. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय. शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीसह शुक्र ग्रहाला समर्पित आहे आणि शुक्र ग्रहाचा प्रभाव पांढऱ्या खाद्यपदार्थावर मानला जातो. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेव्हा तांदळाचे दान गरजू लोकांना करावे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहते. 5. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला बांगड्या, जोडवी, हळदी कुंकू यांसारखे सौभाग्य अलंकार दान करा. संध्याकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करून लक्ष्मीला खडीसाखर अर्पण करा. त्यानंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला आर्थिक दान करा. हा उपाय केल्यास तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. 6. शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्राची अनुकूलता वाढते आणि तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तूमध्ये समृद्धी यावी म्हणून लादी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर वेलची पूड घाला. दर शुक्रवारी हा उपाय करा. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. 7.
लक्ष्मी माता ही वैभवसंपन्न देवता आहे. तिला अत्तराचा सुगंध प्रिय आहे. म्हणून शुक्रवारी पूजेत लक्ष्मी मातेला अत्तर लावायला विसरू नका. त्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडेसे अत्तर घ्या आणि तो बोळा लक्ष्मी मातेच्या पावलांना लावून आपल्या मनगटावर लावून घ्या. तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची संपत्ती वाढत जाईल. 8. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे फळ मिळेल. 9. माता दुर्गेला जास्वंदाची फुलं खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. 10. कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवून देतो. 11. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय करा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्याच्या 12व्या अध्यायाचे पठण करावे. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. 12. विवाहित महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या 9व्या तिथीला माता सिद्धिदात्रेला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. 13. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबत काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन काम सुरू केल्याने नक्कीच यश मिळेल. 14. कलश स्थापन केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प द्यावा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते. 15. पारिजातक ही वनस्पती दुर्गादेवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या कोणत्याही घराच्या बागेत किंवा कुंडीत पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी आणि शांती नांदते.
16. तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघेही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. 17. धनवान होण्यासाठी नवरात्री दरम्यान दुर्गा देवीसोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा करा. पूजेमध्ये 5 लवंग आणि 5 कवड्यासुद्धा ठेवा. पूजेनंतर यांना लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवून द्या. 18. घरातील कलह दूर करण्यासाठी 2 लवंगा पिवळ्या कपड्यांमध्ये बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्या. 19. दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. 20. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील, आर्थिक लाभही मिळतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू.